नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलकडनं एक अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतो आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर खूप महत्त्वाची अपडेट आहे. एक जाहीर सूचना आज आत्ता थोड्या वेळापूर्वी CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध झालेली होती. आपल्याला माहिती की CET सेलनं ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला, म्हणजे एक नोटीस पब्लिश केली होती आणि त्या नोटीसमध्ये साधारण 19 तारीख किंवा त्याच्या अगोदर महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं घेण्यात आलेल्या PCB, PCM आणि इतर जे काय परीक्षा आहे त्याचा रिझल्ट ते जाहीर करतील अशा संदर्भातली सूचना होती. आणि आपल्याला जी आता नोटीस प्राप्त झालेली ती त्या संदर्भानेच आहे. तर एकदा आपल्याला मी नोटीस वाचून दाखवतो. शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता राज्य सामूहिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत म्हणजे CET सेलमार्फत पदवी अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, कृषी अभ्यासक्रमाच्या प्रवेशाकरिता घेण्यात आलेली MHT CET 2024 या सामायिक प्रवेश परीक्षेचे निकाल दिनांक 16 जून 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता घोषित करण्यात येणार आहे. याची सर्व संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. थोडक्यात महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं PCB ज्याला फार्मसी करायचं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी होणारी परीक्षा होती, इंजिनिअरिंगसाठी PCM परीक्षा होती आणि ॲग्रीसाठी ॲडिशनली ही जी काय परीक्षा CET सेलच्या वतीनं घेण्यात आल्या, या सगळ्या परीक्षेचा निकाल उद्या सायंकाळी 6 नंतर ऑफिशियल पोर्टलवर आपल्याला उपलब्ध होईल. ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आता यानंतर रिझल्ट पब्लिश झाल्यानंतर पुढची विचारणासुद्धा विद्यार्थ्यांची सुरू होईल की कॅप राऊंड वगैरे केव्हा सुरू होईल किंवा याचे ॲडमिशन आपल्याला केव्हा मिळतील, तर त्यासाठी आपल्याला थोडासा वेट करावा लागेल. अशाच पद्धतीचं ऑफिशियल अपडेट CET सेलकडनं उपलब्ध होईल. त्यानंतर मग फार्मसी आणि इंजिनिअरिंगच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेला सुरुवात होईल आणि मग पुढचे ARC व्हेरिफिकेशनचा पार्ट असतो, म्हणजे व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर मेरिट लिस्ट येईल आणि त्यानंतर चॉईस फिलिंग किंवा कॅप राऊंड म्हणूया आपण त्याला, प्रेफरन्स फॉर्म भरण्याचा विषय तो त्यानंतर सुरू होईल. सो प्रथमतः उद्या सायंकाळी जो रिझल्ट पब्लिश होणार आहे त्यामध्ये आपला काय परफॉर्मन्स आहे, आपल्या परफॉर्मन्सनुसार आपल्याला काय मिळू शकतं या बाबतीत आपण नक्की चौकशी करा. आमच्या वतीनं कुणालाही आमची सेवा घ्यायची असेल, सर्व्हिस घ्यायची असेल, म्हणजे कन्सल्टन्सी जॉईन करायची असेल तर निश्चितपणे Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या छत्रपती संभाजीनगर ऑफिसला आपण नक्की व्हिजिट करा. यशस्वी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी ॲडव्हान्समध्ये अभिनंदन करतो, त्यांच्या पालकांचे अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.